शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कोणी देईना देईना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कोणी देईना. 20 एकर वावर त्यात भरमसाठ पाणी, ट्रॅक्टर घरा पुढं न रुबाब साहेबावानी. 20 एकर वावर त्यात भरमसाठ पाणी, ट्रॅक्टर घरा पुढं न रुबाब साहेबावानी. तरी आमची दखल कोणी घेईना घेईना रे, लग्नासाठी पोरी कोणी देईना देईना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना. नोकरीवाल्या परिस आम्ही लई कमावतो, वर्षाअखेरीस मोठा गल्ला जमवतो. नोकरीवाल्या परिस आम्ही लई कमावतो, वर्षाअखेरीस मोठा गल्ला जमवतो. तरी आमच्याकडं कोणी पायना पायना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना देईना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना. आम्ही शेतकरी साऱ्या जगाला पोसतो, बेमानीच नाही तर कष्टाचच खातो. आम्ही शेतकरी साऱ्या जगाला पोसतो, बेमानीच नाही तर कष्टाचच खातो. तरी घशाखाली घास आमच्या जाईना जाईना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना देईना रे. शेतकऱ्याची झाली बघा दैना दैना रे, लग्नासाठी पोरी कुणी देईना. शेतकरी म्हणजे तो दारूच पेतो, कर्जापायी सदा गळफास घेतो. शेतकरी म्हणजे तो दारूच पेतो, कर्जापायी सदा गळफास घेतो. तुमची समज आम्हा जगू देईना देईना रे, लग्नासाठी पोरी कुणी.